नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर खरीप हंगाम दोन हजार चोवीस मधील जो पंचवीस टक्के पीक विमा आहे तर तो शेतकरी बांधवांना मिळालेला नाही आणि यामुळे सर्व शेतकरी बांधव सध्या चिंतेमध्ये आहेत. कारण ativrishti nuksan bharpai म्हणजे ऑगस्ट आणि सप्टेंबर या कालावधीमध्ये जे काही शेतकरी बांधवांचं दोन हजार चोवीस मध्ये मोठ्या प्रमाणावरती पूर परिस्थिती असेल, चक्रीवादळ असेल किंवा नैसर्गिक आपत्ती असेल, या का विविध कारणांमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं आणि याची नुकसान भरपाई म्हणून शेतकरी बांधवांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीस हा मंजूर झाला, परंतु तो अद्याप मात्र आता दोन हजार पंचवीस सुरू झालेला आहे आणि याचेही दोन महिन्या दोन ते तीन महिन्यांचा कालावधी उलटून जात आहे, परंतु अद्याप मात्र खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा जो पंचवीस टक्के पीक विमा आहे, जे की शेतकरी बांधवांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालं, तर तो पीक विमा मंजूर होऊन सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अद्यापही त्याची रक्कम ही जमा झालेली नाही. त्यामुळे सर्व शेतकरी बांधव चिंतेत आहेत की आम्हाला खरीप पीक विमा नक्की केव्हा मिळणार, कारण बऱ्याच व्हिडिओखाली अशा कमेंट येतात की आमचा जो काही पीक विमा आहे जो की आम्हाला मंजूर झालेला आहे, परंतु तो आम्हाला कधी मिळणार आहे, केव्हा मिळणार आहे, कोणत्या जिल्ह्यांसाठी मिळणार आहे, यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती निधी मिळणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत, अशा अनेक समस्या या शेतकरी बांधवांच्या आहेत. तर यावरतीच आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे की दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे तर आपण संपूर्ण जिल्हे यामध्ये घेणार नाहीत, कारण संपूर्ण जिल्ह्यांची जर माहिती घेतली तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यामुळे आपण आज अकरा ते बारा जिल्ह्यांची अपडेट घेणार आहोत. त्या अकरा जिल्ह्यां अकरा जिल्ह्यांची जी अपडेट घेणार आहोत तर त्या अकरा जिल्ह्यातील कोण अकरा जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव पात्र आहेत आणि किती महसूल मंडळ हे पात्र ठरलेले आहेत, म्हणजेच आपण अकरा जिल्ह्यांची महसूल मंडळ निहाय अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. तर शेतकरी मित्रांनो, आता खरीप पीक विमा जो मंजूर झालेला आहे तर तो एकतीस मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती अद्याप सूत्रांकडून भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये कोणकोणती जिल्हे आहेत तर अकरा जिल्ह्यांची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. यामध्ये बीड असेल, अमरावती असेल, अकोला असेल, धाराशिव असेल, छत्रपती संभाजीनगर, लातूर, हिंगोली, नांदेड, जालना, परभणी ही जी काही अकरा जिल्हे आहेत तर या अकरा जिल्ह्यांमध्ये जो पीक विमा मंजूर झालेला आहे खरीप पीक विमा तर तो एकतीस मार्च अगोदर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सूत्रांकडून भेटत आहे. तर मित्रांनो, आता आपण या अकरा जिल्ह्यांची महसूल मंडळनिहाय अपडेट जाणून घेऊया. तर बीड जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर बीड जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मंत्री धनंजय मुंडे हे कृषी मंत्री होते तर त्यावेळेस हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये एकूण सत्याऐंशी महसूल मंडळे हे धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस मंजूर करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आता यवतमाळ जिल्ह्याचा आपण विचार केला तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये एकूण वीस ते पंचवीस मंडळे म्हणजे महसूल मंडळे हे वीस ते पंचवीस महसूल मंडळांमध्ये अग्रिमची अधिसूचना मिळाली निघालेली नव्हती, तर ती आता निघू शकते. तर काही मंडळ काही महसूल मंडळांमध्ये क्लेमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा वैयक्तिक क्लेमचा जो पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि याचं वाटप सुद्धा एकतीस मार्च अगोदरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होईल. त्यानंतर अकोला जिल्ह्याचा विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये एकूण बावन्न महसूल मंडळे हे खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस साठी पात्र ठरणार आहेत ठरलेले आहेत आणि यांचा सुद्धा जो पीक विमा आहे आहे तर तो एकतीस मार्च पूर्वी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती समोर आलेली आहे.